नमस्कार मैत्रिणींनो, रंजना किचनमध्ये तुमचं स्वागत आहे. पहा, आज वेगळ्या मेथीपासून मी रेसिपी आणलेली आहे. ती मेथी आहे दोन पानाचीच असते फक्त. पहा, ही दोन पानच असते याला. ह्याच्यापासून आपल्याला एक रेसिपी बनवायची असते. त्याला मुळ्यासुद्धा असतात. ही मैत्रिणींनो खाडीच्या वाळू असते तिकडे होते ही वाळूमध्ये, त्याच्यामुळे ही आपल्याला मुळं काढून घ्यायचेत कापून. आणि ही रेती पण त्याच्यामध्ये खूप असते अशी, ती आपल्याला स्वच्छ धुवून घ्यायचे कापून. पहा, मी आता कापून दाखवते तुम्हाला. अशी एक जुडी मी घेतलेली आहे कापायसाठी. त्याचे असे मुळे काढून घ्यायचे. अशी मुळ्या घ्यायची नाही, मुळ्याने भाजी कडू होते. आणि हे असे आपल्याला कापून घ्यायचे आणि हे बांधलेलं आहे ते आपल्याला काढून टाकायचे. पहा, असं सगळं कापून घेऊ आपण सगळ्या जुड्या आणि मग आपण त्याची भाजी बनवू. आणि हे सगळं असं झटकायचं कापून झाल्यानंतर, म्हणजे ती वाळू खाली पडते आणि आपल्याला छान भाजी मस्त मिळते. पहा, ही वाळू सगळी आहे, कचरा तो तसा झटकल्यावरती छान असा खाली पडतो. पहा, ही दुसरी पण मी कापून घेते मस्त अशी. पहा, हे सगळं निघतं असं आणि असं झटकायचं म्हणजे सगळी वाळू खाली पडते. याच्यात खूप वाळू असते कारण ही वाळूतच होते आणि ही दोन पानाची आपली आहे, वाळूतच होते ती, अशी जमिनी होत नाही. मैत्रिणींनो, आपण कैचीनी सुद्धा कापू शकतो अशी. पहा, झटकापट होते ही अशी कैचीनी कापल्याने. पहा तुम्ही, हे असं काढायचं आणि मस्तपैकी असं कापून घ्यायचं. ही एक ट्रिक मस्त आहे फटाफट होण्यासाठी कापून. पहा किती रेती निघाली त्याच्यामध्ये. चांगली झटकून धुवून घ्यायचे व्यवस्थित आपल्याला स्वच्छ पाण्याने 2-3, आणि ही रेती अशी काढून टाकायची आहे. वाळू खूपच म्हणजे अशी चिकट आहे त्याला लागलेली, त्यामुळे व्यवस्थितच आपल्याला धुवून घ्यायची आहे भाजी. तेल गरम झालेलं आहे, मी पॅन ठेवले पहा. आता याच्यात मी घालणार आहे जिरं, जिरं पण घालणार आहे आणि थोडीशी अशी बडीशेपसुद्धा घालणार आहे. पहा, बडीशेपने ह्याचा स्वाद खूप छान येतो आणि खायला एकदम छान लागते. आता मी कांदे कापून घेतलेत 2, हिरवी मिरची 3-4 कापून घेतलेत, लसूण आहे 10-12 पाकळ्या असा. लसूण थोडा जास्त घालायचा म्हणजे याला चांगली चव येते. पहा, आता आपण कांदा घालून घेऊ पहिला आणि चांगला परतून घेऊ तो. आता परतून घ्यायचा आहे, तो सुद्धा मी त्याच्यात घालून घेते. पहा, लसूण चांगला असा खमंग परतायचा आहे आणि हिरवी मिरची पण छान अशी परतून घ्यायची. आपल्याला असं खमंग सगळं परतून त्याच्यानंतर आपल्याला भाजी घालायचं आहे. जास्त काही ह्या भाजीला लागत नाही पहा. आणि ही भाजी एवढी छान लागते ना, खायला तर छान आहे आणि आपल्या शरीराला पोटाला सुद्धा ही खूप छान आहे. कारण ही भाजी थंडीच्या वेळेस जरा गरम असते ना, म्हणून आपल्याला थंडीच्या वेळेस चांगली ही भाजी खायला चांगली असते आपल्या शरीरासाठी. आणि ह्या भाजीचं वैशिष्ट्य असं का ती वाळूमध्येच होते आणि दोन पानाची असते आणि त्याच्यामुळे ही शिजायला काय वेळ लागत नाही जास्त. पहा, आपल्याला सर्दी किंवा अशी काय झालं असेल तर ही भाजी तुम्ही खाऊ शकता. छान अशी ही भाजी लागणार आहे. सर्दीमुळे आपल्याला ही भाजी थोडी गरम असल्यामुळे सर्दी किंवा असा कफ असेल ती भाजी खूप छान असते त्याच्यासाठी. हा खमंग असं भाजून झालेलं आहे. आता आपण याच्यात थोडं मीठ घालून घेऊ चवीनुसार आणि मग आपण भाजी घालायची त्याच्यात. पहा मस्त असं याचा बडीशेपचा छान असा सुगंध सुटलेला आहे. आता ही भाजी मी घालून घेणार आहे स्वच्छ धुतलेली त्याच्यामध्ये पहा अशी, आणि मस्त अशी मिक्स करून घेते. पहा व्यवस्थित हलवून घेऊ आपण सगळी ही. आणि किती दिसते पहा ह्याच्यामध्ये पॅनमध्ये, पण ती झाल्यानंतर थोडीशी होते, आळते भरपूर ही भाजी, पण खायला खूपच खमंग लागते छान. पहा आपण आता शिजून घेऊ व्यवस्थित. जी आपली शिजत आलेली आहे पहा, ही पाणी जरा आटून द्यायचं आहे आणि ह्या भाजीला वेळ नाही लागत शिजायला, लगेच 5 मिनिटात होऊन जाते ही भाजी. आणि ह्याच्यावरती मला एक टिप सांगायची आहे, तुम्ही ह्याच्यावरती झाकण ठेवू नका, कारण झाकण ठेवल्यावर ही भाजी जास्त कडू होते, म्हणून आपण झाकण ठेवून शिजवायची नाही आहे, अशीच शिजवून घ्यायची आहे. आता आपण ह्याच्यावर घालूया खोबरं, घालूया थोडंसं. खोबऱ्याने छान याची चव येते. मैत्रिणी तुम्ही ह्याच्यामध्ये ना बटाटाही घालू शकता, पण मी बटाटा घातला नाही, कारण मेथीची चव एवढी भारी येते ना ह्या, त्याच्यामुळे मी बटाटा वगैरे काही घातलेलं नाही. पण तुम्ही बटाटा पण असा ह्या मेथीमध्ये घालू शकता, छान लागतो तो पण, ह्या बटाट्यामुळे पण छान लागते ही भाजी. पहा आपण हे खोबरं सगळं असं हलवून घेऊ, खोबऱ्याने त्याची चव जास्त येते, मस्त लागते चव. आणि झाले आता आपली, थोडं पाणी आटलं का भाजी रेडी, आपण वाढून घेऊ आता. पहा तुम्हाला अशी आवडली तर रंजना किचन्सला लाईक करा, शेअर करा, कमेंट करायला विसरू नका आणि सबस्क्राईब करायलाही विसरू नका मैत्रिणींनो. पहा ही भाजी खूप सुंदर आहे आणि तेवढी लागते पण छान. आपण ही भाजी आपल्याला जास्त मिळत नाही, कधीतरीच मिळते आणि ती दुसरी भाजी आपल्याला हमेशा मिळते, पण ही जास्त मिळत नाही. ही भाजी वाळूमध्ये उगवते ना, आपल्याला जास्त विकायला पण नसते ही भाजी. पहा आता आपली भाजीचं हे पाणी थोडं आटलं, आपण वाढून घेऊ.
छान भाजी ते रेडी झालेली आहे. अशी करून पहा तुम्ही, मस्तच लागणार आहे. वाव.